नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा साई श्रद्धा कलेक्शनमध्ये आपलं स्वागत आहे. व्हायरल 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 अशी कलांजली आपण रिस्टॉक केली होती, पाहून घेऊ शकता. पहिलेच मी अपडेट टाकलं होतं की प्रत्येक जणीला आपण रीलमध्ये घेऊ शकत नाही, पण प्रत्येकीने घेतलेल्या साड्या मात्र आपण रीलमध्ये घेऊ शकतो. तर सेल झालेल्या साड्या आपण ओपन करून दाखवत असतो. व्हायरल अशी कलांजली ब्लाऊज पीस पाहून घेऊ शकता. स्लीव्हजवरती पूर्णपणे थ्रेडवर्कचं काम केलं गेलेलं आहे. पाठीमागून ब्लाऊजची फिनिशिंग पाहू शकता. पूर्णपणे हँडमेड मेड असं काम केलं गेलं आहे. अगदी नाचणाऱ्या मोरांची डिझाईन केले गेले आहे. बाहेर अगदी 7 ते 8 हजारात मिळणारी ओरिजिनल कलांजली साई श्रद्धा कलेक्शन देत आहे फक्त 3 ते 3.5 हजारामध्ये. तर व्हायरल अशी कलांजली जर कुणाला कलर वगैरे पाहिजे असेल तर वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती कलर मागून घेऊ शकता किंवा तुम्ही तर शॉपलाच व्हिजिट करून घेऊ शकता. साडी आपण पाहून घेऊ शकता. दाटसर टसल साडीला लागले गेलेले आहेत. पूर्णपणे सरोस्कीचं काम साडीवरती केलं गेलेलं आहे. टसल्स तुम्ही पाहून घेऊ शकता मैत्रिणींनो. आता बाहेरून टसल्स लावून घेण्याची गरज नाही, का तर साई श्रद्धा कलेक्शन देत आहे पूर्णपणे हँडमेड अशी कलांजली आणि त्याला हँडमेड असेच टसल्स लावून घेतलेले आहेत. साडी पूर्णपणे पाहून घेऊ शकता. ऑल ओव्हर साडीवरती कॉपर जरी विविंगचं काम केलं गेलं आहे. पाठीमागून साडीची फिनिशिंग पाहून घेऊ शकता की जे की हे फक्त ताई निघून जाणार आहे का, वॉश केल्यानंतर निघून जाईल का, तर तसली भीती न बाळगता घरी वॉश करा किंवा तुम्ही लॉन्ड्रीमध्ये वॉश करा. साडीला कुठल्याही प्रकारचं निघून जाण्यासारखं काम नाही आहे. अगदी लांबरून आणि चापून चोपून बसणारी व्हायरल कलांजली आपण देत आहोत मैत्रिणींना. त्यानंतरचा की पुढचा पॅटर्न व्हायरल असा बंदेश पॅटर्न आपण रिस्टॉक केलेला होता. बंदेश पॅटर्नमध्ये भरपूर असे कलर आपण रिस्टॉक केले होते, पण व्हायरल इंस्टाला चाललेला पॅटर्न मैत्रिणी का नाही मागणार? मैत्रिणी मागणार तर साई श्रद्धा कलेक्शन त्यांची डिमांड पूर्ण करणार. पाहून घेऊ शकता, बंदेश पॅटर्न सुद्धा आपला सेल झालेला आहे. कलर तुम्ही पाहून घेऊ शकता आणि क्वालिटी पाहून घेऊ शकता. मॉस सिल्कमध्ये कपडा जातो आणि ब्लाऊज पीस पाहून घेऊ शकता. पूर्णपणे बंदेजमध्ये जवळजवळ 1 मीटरचा ब्लाऊज पीस आले आहे. साडी तुम्ही रफ अँड टफ कशी यूज करा, लोण्यासारखी मऊ, पूर्णपणे जॉर्जेटमध्ये मॉस सिल्कचा कपडा जातो. त्यानंतरचा पॅटर्न पाहून घेऊ शकता. हत्ती घोडा पालखी आणि जय कन्हैया लालकी या प्रकारची ही साडी पाहून घेऊ शकता. रजवाडी पॅटर्नमध्ये आपण साडी मैत्रिणी अवेलेबल करून दिली दिली होती. तर पॅटर्न पाहून घेऊ शकता. पूर्णपणे दाटसर टसल साडीला लागलेले आहेत. हत्ती घोडा पालखी आणि जय कन्हैया लालकी पाहून घेऊ शकता. साडीवरती आलेला आहे पूर्णपणे डोली वर्क आणि नाचणाऱ्या बायकांची डिझाईन, म्हणजेच हा राजस्थानी पॅटर्न, जो की आपल्या इकडे आपण म्हणतो दांडिया वगैरे, तर रजवाडीमध्ये राजस्थानीमध्ये म्हटलं जातं की रजवाडी पॅटर्न. रजवाडी पॅटर्न सुद्धा न्यू असं कलेक्शन आपल्यासारखं कुठेही मिळणार नाही याची खात्री साई श्रद्धा कलेक्शन देतं. ब्लाऊज पीस पाहून घेऊ शकता. पूर्णपणे बांधणीमध्ये बारीक टसलचं काम केलं गेलं आहे. लोण्याहूनही मऊ अशी साडी, कशीही वॉश करा, दगडावरती धुवा किंवा ब्रशने वॉश करा, काहीही साडीला होणार नाही याची गॅरंटी मी देते. त्यानंतरचा पुढचा पॅटर्न पार्टीवेअर असा फ्लावर प्रिंटमध्ये आपण पॅटर्न अवेलेबल केला होता. याचा सुद्धा टसल्स पाहून घेऊ शकता. मोती मोती प्रिंटमध्ये टसल जातात. पूर्णपणे साडीला छान असं आरीवर्कचं काम केले गेलेलं आहे. आरीवर्कचं काम ज्या ज्या मैत्रिणी करतात त्या तर नक्कीच कमेंट करून सांगतील की साडीची प्राईस काय असेल आणि साई श्रद्धा कलेक्शन काय प्राईस देतं. पाहून घेऊ शकता साडी. साडीला ब्लाऊज पीस आलेला आहे पूर्णपणे आरीवर्कचा. स्लीव्जवरती छान असं हँडवर्कचं काम केलं गेलेलं आहे आणि बॅकला पाहून घेऊ शकता, पूर्णपणे हँडवर्क येणार आहे. साडीची क्वालिटी आणि साडीचा ब्लाऊज पीस पाहून घेऊ शकता. पूर्णपणे क्वालिटी देण्याचं साई श्रद्धा कलेक्शन काम करते, त्यामुळेच तर कस्टमर टिकून राहते. तर तुम्ही नक्की व्हिजिट करायची साई श्रद्धा कलेक्शन हांगेवाडी. कुठे यायचंय? साई श्रद्धा कलेक्शन हांगेवाडी, काळे वस्ती. धन्यवाद.